व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, वेळ कमी आहे, मी प्रत्येकाचं नाव घेत नाही कारण आपल्याला पण बराच कार्यक्रम आहेत पुढं. सर्व मान्यवर मंडळी आणि विशेष म्हणजे ऑल इंडिया प्रेसिडेंट आदरणीय रेड्डी साहेब, सोलापूर शहराचे विकासक ज्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा विकास होतो असे आमच्या शहराचे आमदार, तिन्ही आमदार आदरणीय ताई सुभाषबापू देशमुख, विजय मालक आणि जमलेल्या स्टेट चेअरमन सचिनजी आणि जमलेल्या सर्व उद्योजकांनो, आपला मी जास्त वेळ घेणार नाही. मॅचकॉन प्रदर्शन भरण्याचा पाठीमागचा हेतू युवराजींनी सांगितला आहे, परंतु सोलापूर शहर हे एका विकासाच्या टप्प्यावर उभा आहे आणि हा विकासाचा टप्पा जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपल्या तिघांची आणि आम्हा सर्वांची आपल्याला साथ मिळाली तर मी खरंच सांगतो की आपलं सोलापूर मुंबई, पुणे, नाशिक याच्यानंतर सोलापूरचाच आता नंबर आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून, औद्योगिकीकरणाच्या दृष्टिकोनातून सोलापूरला जेवढे जास्तीत जास्त उद्योगधंदे येतील किंवा त्या उद्योगधंद्यासाठी काय लागणारी तयारी आमच्या बिल्डर असोसिएशनच्या वतीनं आम्ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहोत. आपण तिघांनी मिळून सोलापूरचा विकास करण्यासाठी कुठलाही प्रस्ताव मांडावा, त्या प्रस्तावाला आम्ही आपल्या पाठीमागे खंबीरपणे एक उद्योजक म्हणून उभा राहू एवढी एक ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.